चालक भरती तांत्रिक प्रश्न आपण बघतोय, तांत्रिक स्पेशल. या ठिकाणी 20 प्रश्नांची टेस्ट आहे आणि टॉपिक वाईज घेतोय आपण. आज आपण इंधन प्रणाली घेणार आहोत. काय इंधन प्रणालीवर कसे प्रश्न येऊ शकतात, मी तुम्हाला आहे ना प्रत्येक टॉपिकवरची एक एक टेस्ट घेतोय, जेणेकरून तुमचा डिटेल अभ्यास झाला पाहिजे. वरवर अभ्यास कामाला येणार नाही. जे विद्यार्थी मित्र बॅचेसला जॉईन झाले त्यांनाही सांगतोय आणि ज्यांना जॉईन व्हायचे त्यांनाही सांगतोय, अभ्यास तर करावा लागेल डिटेलमध्ये. एकही मार्क गेला तरी परवडणारा नाहीये. प्रत्येक गोष्टीत असंच करायचं आपलं, मुलाखतीत सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे. ओके, बघा इंधन प्रणालीचं कार्य काय आहे? इंजिन थंड ठेवणे, इंधन साठवणे, योग्य दाबाने इंजिनपर्यंत पोहोचवणे, गाडीचा वेग कमी करणे, धूर कमी करणे. इंधन प्रणाली पहिलं काम तर इंजिन थंड ठेवणं हे कुलिंग यंत्रणेचं काम असतं, ते काही याचं काम नाही. कुलिंग सिस्टीम जी आहे ती इंजिनाला थंड ठेवतं. इंधन साठवणे, ती योग्य दाबाने इंजिनपर्यंत पोहोचवणे हे इंधन प्रणालीचं काम आहे. वेग कमी करण्यासाठी ब्रेकिंग सिस्टीम आहे, वेग कमी करणं ब्रेकिंग सिस्टीम, त्याच्यानंतर धूर कमी करणं इमिशन कंट्रोल सिस्टीम, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. यस, चला सर्वांना गुड मॉर्निंग. पटपट पटपट लेक्चरला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. abhyas katta ॲपवर ड्रायव्हर भरती, चालक भरतीची बॅच चालू आहे आणि मला माहिती आहे बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉपर तांत्रिकचं कोणी देत नाहीये मटेरियल, पुस्तकही अवेलेबल नाहीये, चांगले अवेलेबल म्हणजे दुसरा सिलेबस टाकून ठेवलाय. तांत्रिक सिलेबस तो abhyas katta ॲपवरच घेतला जातोय, टोटल करेक्ट 100% घेतलं जाणार. ओके, आता सांगतोय मी, आतापर्यंत मी त्याचे 10 बेसिक लेक्चर घेतले आणि त्याच्यात अजून 5 ते 10 बेसिक लेक्चर ऍड होणार आहेत. ज्या ज्या मुद्द्यांवर प्रश्न आले का त्या प्रत्येक एका मुद्द्यावर एक बेसिक लेक्चर मी घेणार आहे आणि प्रत्येक मुद्द्यावर एक एक 20-20 प्रश्नांची टेस्ट घेणार आहे. आउट ऑफच पडले पाहिजेत मार्क्स. ओके, आता बघा पुढचं, आणि काही ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे 8698943312. ओके, आणि बघून घ्या, नंतर कोणीतरी रिफंड द्या, हे द्या, ते उद्योग चालणार नाही. आधी नीट बघायचं, डेमो लेक्चर्स बघायचे, काय आहे आपलं आवडतं का बघायचं. हां, कारण ऍडमिशन्स कंटिन्यू होत आहेत, तुम्हाला कोणाला पैसे वगैरे वापस भेटणार नाही, आम्हाला ते कामं करायला वेळ नाही, आत्ताच सांगतोय. तसा मेसेजही कोणी करू नका. बघा, फ्युअल टँक प्रामुख्याने कुठे बसवलेला असतो? इंजिनच्या वर, गाडीच्या पुढील बाजूस, गाडीच्या मागील बाजूस किंवा खालच्या बाजूस, चाकाच्या आतमध्ये फ्युअल टँक कुठे बसवलेला असतो? 2 नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघ, ज्या ठिकाणी इंधन आहे ते कुठे असणार? इंजिनच्या वर राहील का? इथे धोकादायक राहील, इंजिन जवळ नको, ते पेट घेऊ शकतं. पुढे गाडीच्या पुढच्या बाजूला, पुढून सुद्धा आहे ना काय असतं, अपघात वगैरे होण्याची शक्यता असतात, त्यामुळे पुढे तो टाळला जातो. चाकाच्या आत बसू शकतं का? चाकाच्या आत एवढं सगळं पेट्रोल, डिझेल किंवा सीएनजी चालेल का? नाही. तर गाडीच्या मागच्या बाजूला मुख्यत्वे असतो हा, किंवा खालच्या बाजूला हा असतो फ्युएल टँक, जिथे आपण इंधन भरतोय ना, ती टाकी जी असते ती मागच्या बाजूला.
सीएनजी तर तुम्हाला माहिती आहे, तिची डिक्की असते ना, त्याच्या खाली सीएनजी फिट करता येतात. आता ते दोन दोन आले ते सीएनजी आता, म्हणजे जास्त स्पेसही तुमचा हे होत नाही. यस यस, बरोबर दक्षजी. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, फ्युएल टँकच्या कॅपमध्ये असलेले व्हेंट होल कशासाठी असते? बघा, व्हेंट होल कशासाठी असते? फ्युएल टँकच्या कॅपमध्ये असलेलं माहीत असलं पाहिजे. इंधन बाहेर काढण्यासाठी, हवेचा दाब नियंत्रित करण्यासाठी, पाणी बाहेर जाण्यासाठी, इंधन थंड करण्यासाठी. बघा बरं, व्हेंट होल कशासाठी असतं? चला एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. आजही आपण टॉप फॅन्स निवडूया, जे लाईक करतायत, शेअर ज्यांनी करून ठेवलंय, हे शेअर जे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना जे शेअर करतील, सबस्क्राईब करून ठेवतील चॅनल, त्याच्यानंतर abhyas katta ॲप डाउनलोड करून ठेवतील, यापैकी कोणीतरी टॉप फॅन्समध्ये येईल लाईव्हच्या. ओके, सगळ्यात महत्त्वाचं आहे जास्तीत जास्त मित्रांना हे लेक्चर शेअर करणे, आपल्या ग्रुप्सला जेवढे ड्रायव्हर भरतीचे ग्रुप्स आहेत, मित्रांचे ग्रुप आहे, लाईक करणे. टॉप फॅनला नोट्स भेटेल. कोणत्या नोट्स? मराठी, इंग्लिश, जीके, चालू घडामोडी हे चार विषयांच्या नोट्स. जीके मध्ये सगळंच, इतिहास, भूगोल, राज्यघटना वगैरे सगळं. या नोट्स 299 रुपयाच्या तुम्हाला फ्रीमध्ये भेटतील. टॉप फॅन्स आजच्या लाईव्ह मधल्या, शेवटी मी ती 3 जणांची यादी जाहीर करेल, 3 टॉप फॅन्सची, त्यांना ती भेटेल. बघा, फ्युएल टँकच्या कॅपमध्ये असलेलं व्हेंट होल काय करतंय? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्हेंट होल, उत्तर द्यावं लागेल. इंधन बाहेर काढायचंय? नाही. हवेचा दाब नियंत्रित करायचं? यस, हवेचा दाब नियंत्रित करतंय व्हेंट होल. पाणी बाहेर जाण्याचा काही संबंध नाही, इंजिन थंड करण्याचा काही संबंध नाहीये. व्हेंट होल काय करतं नाही का, टँकमध्ये ना व्हॅक्यूम तयार होऊ देत नाही, व्हॅक्यूम निर्वात तयार होऊ देत नाही व्हेंट होल, ते फार महत्वाचं आहे, नाहीतर मग इंधनाचा फ्लो थांबून जाऊ शकतो, हे आपलं माहीत असलं पाहिजे. ओके, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्या, आधुनिक गाड्यांमध्ये कोणता फ्युएल पंप वापरला जातो? भारी प्रश्न आहे. आधुनिक हा, सध्याच्या गाड्यांमध्ये मॅन्युअल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिक, हायड्रॉलिक. चलो पटकन मला उत्तर पाहिजे. अंकुश चव्हाणजी, उमेश चोरमले, परशुराम परिहार हे तिघ जण सध्या टॉप फॅन्समध्ये आहेत. शेवटपर्यंत राहतात का बघूया. शेवटपर्यंत, पहिल्यापासून शेवटपर्यंत एकतर लेक्चर बघावं लागतं टॉप फॅन्स होण्यासाठी. पुढे आधुनिक गाड्या, आधुनिक गाड्या कोणता पंप? काय वाटतंय तुम्हाला? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, आधी मॅन्युअल पंप असायचे, आता असतात इलेक्ट्रिक पंप. कोणते पंप असतात? Electric pump. चुकवायचं नाही बरं, चुकवून चालणारच नाहीये. इलेक्ट्रिक फ्युअल इंजेक्टर सुद्धा म्हणतायत, इलेक्ट्रिक फ्युअल पंप म्हणतायत. हा पंप वापरला जातो जो इग्नायशन चालू केल्यानंतर काम करतो आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, इग्नायशन चालू केल्यानंतर भू असा आवाज येतो, तो कशासाठी असतो बघा.
इग्नायशन. थोडे हटके प्रश्न आहे. Starter motor, engine, fuel pump, alternator, कशाचा आवाज असतो? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कशाचा तो पंप प्रायमिंग साऊंड असतो, एक तो स्टार्टिंगचा साऊंड असतो, तो कशाचा असतो? हा जो फ्युअल पंप चालू होतो ना त्याचा साऊंड असतो तो, त्याचा साऊंड तो असतो. पुढे जातोय आपण. फ्युअल फिल्टरचे मुख्य कार्य कोणते? फिल्टर म्हटल्यावर काय? फिल्टर या शब्दाचाच अर्थ काय आहे? फ्युअल फिल्टर, इंधन फिल्टर म्हणूया त्याला मराठीमध्ये. इंधन थंड करणे, इंधनातील घाण आणि पाणी अडवून ठेवणे, इंधनाचा दाब वाढवणे, धूर कमी करणे. बघा फिल्टर म्हटल्यावर आपण फिल्टर कशासाठी वापरतो? काही गंज चढला आहे, घाण आहे, काहीतरी त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याला अडवून ठेवण्याचं काम, इंजेक्टरला सुरक्षित ठेवण्याचं काम जे करतोय ना तो हा फिल्टर करतोय. इंधनातली घाण असेल, पाणी असेल, त्याला अडवण्याचं काम फिल्टर. नावातच फिल्टर आहे, fuel filter. Okay, injector protection म्हणून त्याला आपण ओळखत असतो. पुढे जातोय. पुढचा मुद्दा, साधा किती किलोमीटर नंतर फ्युअल फिल्टर बदलावा लागतो? बघा फ्युअल फिल्टर किती किमी नंतर बदलवायचा? 5000, 10,000, 20,000, 50,000. हे filter, AC filter, fuel filter, याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं बरं का. तुम्ही जेव्हा सर्व्हिसिंग करतात ना तेव्हा सुद्धा, म्हणजे असं काही नाही की तेवढ्याच, पण एक जनरल हे आहे, 5ला एवढ्या लवकर गरज नाही, 10ला गरज नाही. एक 20 किमी, 20,000 किमी जे आहे ना त्याच्या आसपास गेलात, 18 ते 22, 25 किंवा 18 ते 22 म्हणूया आपण, तेव्हा फ्युअल फिल्टर बदलवावं लागतं. 20,000 लक्षात ठेवा. हे बघा प्रश्न काय येईल मला माहित नाही, पण आपल्याला एवढं करून ठेवायचं की आपण घेतलेल्याच्या बाहेर प्रश्न येणार नाही, नाही, नाही. तितकी मेहनत तर आपल्याला घ्यायची आहे. एखादा प्रश्न मी जसाच्या तसा घेतलेला नसेल, पण तुमची एकदा कन्सेप्ट क्लिअर झाली की मग तुमचे कसाही प्रश्न येऊ द्या ते बरोबर येणार. कार्बोरेटरचा वापर जो आहे तो मुख्यत्वे कोणत्या वाहनामध्ये होतो? Diesel, petrol, electric, CNG, bus. Carburettor. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कार्बोरेटरचा वापर हा कशामध्ये होतो आहे? इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे. डिझेल वाहन, पेट्रोल, इलेक्ट्रिक वाहन, CNG. उत्तर देता आलं पाहिजे पटकन. फ्युअल मिक्सचर, इंजिनमध्ये एअर फ्युअल मिक्सचर करण्याचं काम ते करता आहे, कार्बोरेटर करता आहे, तुम्हाला माहीत असावं. आणि ते जुन्या वाहनांमध्ये मुख्यत्वे म्हणजे पेट्रोल वाहनांमध्ये कार्बोरेटरचा वापर आहे. जुन्या वाहनांमध्ये, पेट्रोल वाहनांमध्ये. यस, तुमचे उत्तर येत आहेत बरोबर. काय जुने वाहन, पेट्रोल वाहन लक्षात ठेवा. बरं, डिझेल वाहनामध्ये काय? मग मी तुम्हाला शिकवलंय, मी याच्यावर एक बेसिक लेक्चर घेतले, बघितलं का? तुमच्या बॅचमध्ये ऍड केलेले लेक्चर्स एकदा बघून घ्या, ते इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे.
इंजेक्टर इंधन सिलेंडरमध्ये कशा स्वरूपात सोडतो? थेंब, प्रवाह, स्प्रे, मिस्ट, वाफ. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंजेक्टर जो आहे तो इंधनाला कशा पद्धतीने सोडतो? थेंबाच्या स्वरूपात नाही, प्रवाह नाही, वाफ नाही, स्प्रे किंवा मिस्टच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी ते इंधन येतं. स्प्रे आपण असा स्प्रे करतो ना तसं. त्यामुळे कॉम्बुस्टेशन जे आहे ते पूर्ण होण्याची प्रोसेस घडत असते, ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. Fine spray is equal to best combustion असं म्हटलं जातं. ओके, पुढे जातोय मी. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. नवीन विद्यार्थी मित्र ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी या बॅचला जॉईन व्हा. तुम्हाला सध्या ऑफर चालू आहे, 60% डिस्काउंटमध्ये देतोय सगळं. 20 गुण याचे प्लस मुलाखतीची 10 गुण, ही संपूर्ण तयारी तुमची होणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे. काही लेक्चर लाईव्ह, काही रेकॉर्डेड होतील. ओके, दोन्ही लक्षात घ्या. जेव्हा लाईव्ह नसेल तेव्हा रेकॉर्डेड लेक्चर्स बघत चला. जीकेचे सगळे लेक्चर्स तुम्हाला दिलेले आहे, महालाईव्हला सुद्धा तुम्हाला ॲक्सेस दिलेला आहे, तेही बघत चला. पुढे आणि नंबर 8698343312 हा नंबर कॉन्टॅक्टसाठी आहे, काही अडचण असेल तर. पुढे CRDI प्रणाली मुख्यतः कोणत्या इंजिनमध्ये वापरली जाते? CRDI प्रणाली इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे, उत्तर देता आले पाहिजे. काय करते? पेट्रोल, CNG, diesel, electric. याचा फुल फॉर्म सुद्धा मी तुम्हाला सांगितला. बेसिक लेक्चर बघा एकदा, बेसिकचे 10 लेक्चर बघून टाका. तुमचे 10 लेक्चर झाल्यानंतर मी पुढचे आणखी 5-6 लेक्चर ऍड करतोय त्याच्यात. पण हे 10 बघून झाले की मला मेसेज करा की मास्तर 10च्या 10 बेसिक लेक्चर बघून झाले, आता ही 6 टेस्ट, 6 टेक्निकल टेस्ट बघून झाले, म्हणजे याच्यामध्ये पहिल्या 2 टेस्टमध्ये तर झालेले पेपर्स आहेत आणि नंतर मग आता आपण सराव घेतोय टॉपिक वाईज. हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर नॉन टेक्निकल जे आहे GKचं वगैरे ते सुद्धा त्याचे लेक्चरही बघा जेवढे होतील तेवढे, पण आधी याच्यावर लक्ष द्यावं लागेल. हां हां, येऊ येऊ येऊ, फलटणला येऊ. ज्योतिबाजी लाईव्हचं तुम्हाला येताना तुमचं जे ॲप आहे ना, हे या ॲपमध्ये इकडे कोपऱ्यामध्ये एक घंटीचं बटन आहे, तिथे येतं तुम्हाला लाईव्ह केव्हा आहे काय बघा ना, नोटिफिकेशन बघत जा. ओके, CRDI म्हणजे फक्त डिझेलसाठी असतं, लक्षात ठेवा. पेट्रोलसाठी आपण वरती बघितलं, आता हे डिझेलसाठी CRDIचा फुल फॉर्म एकदा मला सांगा बरं, सर्च करा आणि सांगा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे तुमच्यासाठी. पुढे जातोय, बॅटरी व स्टार्टर ठीक असूनही गाडी स्टार्ट होत नसेल तर कारण काय असू शकतं बघा. बॅटरी ओके, स्टार्टरही ओके आहे, पण गाडी स्टार्ट होत नाहीये, काय काय असू शकतं? टायर प्रेशर कमी, फ्युएल सिस्टीममध्ये दोष, ब्रेक घट्ट, क्लच खराब. काही गोष्टी जर तुम्ही सरळ कट करायचे, सरळ कट करायचे. काय टायर प्रेशरचा आणि गाडी स्टार्ट काही संबंध आहे का? नाही. ब्रेक घट्ट असेल गाडी स्टार्ट होईल, गाडी पुढे जाणार नाही. पुढे क्लच खराब असेल, तुमचं हे बदलवणं, गिअर बदलवणं हे होईल, पण गाडी स्टार्ट होणं म्हणजे बॅटरी ओके आहे, स्टार्टरही ओके आहे, तर कुठेतरी फ्युअल सिस्टीममध्ये प्रॉब्लेम आहे. तुमचं गाडीचं इंधन संपलंय, गाडीमध्ये पेट्रोल डिझेल संपलंय, तर कसं चालू होणार? हा, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे, डिझेल गाडीमध्ये एअर लॉक झाल्यास योग्य उपाय कोणता? बघा एअर लॉक, डोके फुटले गिटले नाही, थोडंसं डोक्याचं एक लहानसं एक हे होतं, लहान छोटंसं ऑपरेशन केलंय. हा हा चलो, डिझेल गाडीमध्ये एअर लॉक झाल्यास कोणता उपाय? एअर लॉक झालाय, डिझेल गाडी आहे, काय करणार तुम्ही? इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग. बघ काय करणार, गाडी ढकलणार, चल भाई एअर लॉक झालाय थोडी ढकलू म्हणजे मग ते प्रेशर होईल. दुसरं इंजिन ऑइल बदलवणार, ऑइल बदलवणं आणि त्याचा संबंध आहे का, हँड प्रायमिंग पंप वापरणे, त्याच्यानंतर फ्युअल टँक बदलणे. आता एअर लॉक जेव्हा होतो ना तेव्हा हँड प्रायमिंग पंप वापरावा लागतो. एअर लॉक म्हणजे काय, तुमच्या गाडीतलं इंधन पूर्ण संपलं, पूर्ण संपलं आणि मग तुम्ही म्हणताय आता मला टाकायचं इंधन, तेव्हा ते मध्ये एअर धरतं ते, त्याला म्हणतात एअर लॉक. ओके, डिझेल व्हेकलमध्ये जर एअर लॉक झाला तर हँड प्रायमिंग करून ब्लिडिंग करावी लागते, तो ती हवा काढून टाकावी लागते, मध्ये जी गॅप करणारी हवा आहे ना ती काढून टाकावी लागते, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणतं काम मायलेज कमी करत नाही? मायलेज म्हणजे काय, ॲव्हरेज म्हणतो ना आपण त्याला. ॲव्हरेजवर परिणाम करणारे घटक कोणते? अडलेला एअर फिल्टर, कमी टायर प्रेशर, क्लच रायडिंग, योग्य ड्रायव्हिंग पद्धत. बघा मायलेजसाठी काय काय गरजेचं आहे. तुमच्या ॲव्हरेजवर फक्त गाडी चांगली घेतली त्याचा इफेक्ट होत नाही, बऱ्याच गोष्टींचा इफेक्ट होत असतो, लक्षात ठेवा. अडलेला एअर फिल्टर त्याचा इफेक्ट होईल का? एअर फिल्टरचा मायलेजचा काही संबंध नाही. कमी टायर प्रेशर कशाचा इफेक्ट होत नाही असं म्हटलंय. एअर फिल्टरचा यस होतो होतो होतो, माफी असं, एअर फिल्टरचा होतो, एअर फिल्टरचा इफेक्ट होतो. पुढे कमी टायर प्रेशर याचाही होतो. टायर प्रेशर कमी असेल तर गाडीचा ॲव्हरेज कमी होतं, तिला जास्त ताकद लावावी लागते, जास्त इंधन जातं. क्लच रायडिंगचा सुद्धा इफेक्ट होतो. मायलेज कमीला योग्य नाही, अयोग्य ड्रायव्हिंग पद्धतीमुळे मायलेज कमी होऊ शकतं, योग्यमुळे नाही. त्यामुळे इथे ना उत्तर 4 येईल. हे फसवणार आहे, हे फसवणार आहे. सगळे गाणे होतील, कशी होईल ड्रायव्हिंग टेस्ट, काय होईल सगळं पुढे हळूहळू मी सगळं सांगत जाईल. आता सध्या तुम्ही लेखीचा कार्यक्रम वाजवा असं मला वाटतं. काळा धूर, ज्याला आपण ब्लॅक स्मोक म्हणतो, ते येण्याचं मुख्य कारण कोणतं? काळा धूर कसा येतोय? इंजिन ऑइल जळतंय, पाणी सिलेंडरमध्ये जातंय, रिच मिक्सचर होतंय, हेड गॅस्केट फेल होतंय, काळा धूर कसा येतोय? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काळा धूर इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कधी काळा धूर कधी? इंजिन ऑइल जळाल्यामुळे नाही, पाणी गेल्यामुळे नाही, रिच मिक्सचर जे का हा घटक आहे जो काळा धूर येण्यासाठी कारणीभूत ठरतो. याचं डिटेल मी तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये दिलंय, ते बघा. खूप साऱ्या जणांची उत्तरं चुकत आहेत. ओके, खूप साऱ्या जणांची उत्तरं चुकत आहेत.
ज्योतिबाजी धन्यवाद, धन्यवाद. तुमच्यासारखे विद्यार्थी मित्र आहेत एवढे प्रेमळ, म्हणजे मग शिकवायला मजा येते ना. निळा धूर आल्यास काय झालंय? ब्ल्यू स्मोक येत असेल तर काय बिघाड झालाय समजायचं. फ्युल जास्त झालंय, पिस्टन रिंग झिंजली आहे, कुलंट लीक आहे, एअर फिल्टर जाम झालंय, काय निळा धूर येतोय, ब्ल्यू स्मोक येतो आहे तर काय समजायचं? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघ, फ्युअल जास्त जास्त झाल्याने कशाला होईल? जास्त झाल्याने कशाला होईल? हा, पुढे पिस्टन रिंग जर झिजली असेल ना तर निळा धूर येऊ शकतो. कुलंट लीक असेल काही संबंध नाही, एअर फिल्टर जाम असेल काही संबंध नाहीये, पिस्टन रिंग वियर जर झाली असेल तर निळा धूर येतो. म्हणजे इंजिन ऑइल जळतं. काय थोडक्यात याच्यामध्ये इंजिन ऑइल जळतं हे माहीत असलं पाहिजे. इंजिन ऑइल जे आहे ते बर्न होतं तेव्हा निळा धूर येतो, लक्षात ठेवा. आता पांढरा धूर बघा, तीन गोष्टी मी कसं सिस्टमॅटिकली तुम्हाला हे करतोय बघा, तुमच्या ना सगळ्या कन्सेप्ट अशा व्यवस्थितपणे आपण कव्हर करून घेतोय. काळा धूर कधी येतो, निळा धूर कधी येतो, पांढरा धूर कधी येतो, तिन्ही माहीत असं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग. बघा त्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पांढरा धूर कधी येतो? पांढरा फ्युएल जास्त असेल, इंजिन ऑइल जळालंय, कुलंट सिलेंडरमध्ये गेलंय, एअर लॉक होतंय. बघा या ठिकाणी ना जास्त इंधनाने काही होत नाही. पहिली गोष्ट, इंजिन ऑइल जळालं, कोणता धूर हे येतोय, धूर बाहेर येतोय ते मी तुम्हाला सांगितलंय. एअर लॉक झालं, विषय. कुलंट सिलेंडरमध्ये जर गेलं तर धूर पांढरा येतोय. बघा, white smoke is equal to head gasket suspect असं म्हटलं जातं. कुलंट सिलेंडरमध्ये जाणं पांढरा धूर येण्याचं कारण ठरतं. पुढे डिझेल इंजिनमधून हवा काढणं याला आम्ही काय म्हणतोय? चला, डिझेल इंजिन आहे, हवा काढायची आहे, प्रायमिंग, ब्लिडिंग, फिल्टरिंग, इंजेक्शन. आता आपण वरती अशाच पद्धतीचा एक प्रश्न घेतला, एअर ब्रेक आपण ज्याला म्हटलो होतो. ओके, उत्तर देता आलं पाहिजे, मुद्दा कामाचा आहे. प्रायमिंग म्हणायचं, <clears throat> ब्लिडिंग म्हणायचं, फिल्टरिंग म्हणायचं, इंजेक्शन म्हणायचं. डिझेल इंजिन आहे, डिझेल इंजिन आहे, धूर काढायचा आहे, त्याला म्हणायचं ब्लिडिंग. काय म्हणायचं त्याला? ब्लिडिंग असं म्हणायचं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. MPFI या संक्षेपाचा पूर्ण अर्थ काय? MPFI काय झालं म्हणायचं? MPFI multi power fuel ignition, multi point fuel injection, manual petrol fuel injection आणि मेकॅनिकल पेट्रोल फ्युअल इंजेक्शन. बघा MPFI. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर देता आलं पाहिजे. काय इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. MPFI manual petrol fuel injection असं म्हणायचं का? नाही, नाही, याला म्हणायचं मल्टी पॉइंट फ्युअल इंजेक्शन. काय? मल्टी पॉइंट फ्युअल इंजेक्शन असं याला म्हणायचं. याचा वापर हा पेट्रोल कार्समध्ये होतो, हेही लक्षात ठेवा. एक मुद्दा इथे लिहून घ्या, पेट्रोल कारमध्ये याचा वापर होतो, कारण उद्या असा प्रश्न सुद्धा येतो. पुढे बघा, पेट्रोल इंजिनसाठी आदर्श सॉरी काय, पेट्रोल इंजिनसाठी आदर्श एअर फ्युअल रेशो कोणते? बघा, पेट्रोल इंजिन 10:1, 12:1, 14.7:1, 18. पेट्रोल इंजिन बोलतोय बरं का. पेट्रोल आणि डिझेलचा विषय वेगळा आहे, दोन्हीसाठी वेगळ्या प्रोसेस आहे, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पेट्रोल इंजिनसाठी एअर फ्युअल रेशो जो आहे तो किती असतो? 14.7:1 हा तो रेशो असतो. 14.7:1 हा तो रेशो असतो पेट्रोल इंजिनसाठी. आयडियल एअर फ्युअल रेशो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. हे फसवणारे प्रश्न आहे, थोडेसे डीपमध्ये आले ना चुकणार नाही पण आपल्या पोरांची. मी जेवढं घेणार आहे, मी याच्यात आणखी आणखी याच्यावर प्रश्न घेणार आहे मी. तुम्ही बिंदास्त राहा. ड्रायव्हर भरतीची तयारी आपल्या इतकी कोणीच करून घेणार नाही डिटेलमध्ये, आत्ताच सांगतोय. बघा, फ्युअल पंप खराब झाल्यास कोणतं लक्षण दिसतं? इंजिन ओव्हर हिटिंग होत आहे, गाडी सुरू होत नाही किंवा बंद पडते, ब्रेक फेल होतोय, क्लच स्लिप होते. फ्युअल इंजिन पंप खराब जर झाला तर लक्षण काय? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. फ्युअल पंप खराब झाला ना, इंजिन ओव्हर हिटिंग हा विषय वेगळा आहे, हे तापणं वेगळं आहे, याला कुलंट कमी होणं वगैरे ती गोष्टी. ब्रेक फेल होण्याचा काही संबंध नाही आहे पंपाचा आणि ब्रेक फेल होण्याचा, क्लच स्लिप होण्याचा काही, गाडी सुरूच होत नाहीये किंवा बंद पडते गाडी, हे लक्षात ठेवा. काय, गाडी सुरू होत नाहीये किंवा गाडी बंद पडते आहे. ओके, पुढे. अरे 30 प्रश्न वाटतात, वा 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 वा, मज्जा आहे. डिझेल इंजिनमध्ये फ्युअल इंजेक्शन कधी होतं? बघा, डिझेल इंजिनवर बोलतंय, फ्युअल इंजेक्शन म्हटलंय. Intake stroke, exhaust stroke, compression स्ट्रोकच्या शेवटी, पॉवर स्ट्रोकच्या शेवटी फ्युअल इंजेक्शन कधी होतं? आणि मुद्दे नोट डाऊन करत चला. ज्यांना खरोखर ड्रायव्हर बनायचे, खरोखर किती जणांना बनायचे ड्रायव्हर, खरोखर ड्रायव्हर किती जणांना बनायचं की भाई काढायचीच पोस्ट, टाइमपास नाही चाललाय. हा, असे किती जण आहे त्यांनी सांगा मला, त्यांना हे करावं लागेल, त्यांना हे करावं लागेल. डिझेल इंजिन जे असतं ना, याच्यामध्ये फ्युअल इंजेक्शन कधी होतं तर कॉम्प्रेशन स्ट्रोकच्या शेवटी. काय, कॉम्प्रेशन स्ट्रोक जो असतो ना त्याच्या शेवटी फ्युअल इंजेक्शन होतं आहे डिझेल इंजिनच्या बाबतीमध्ये. चला एकदा पटापट पटापट सांगत चला, कमेंट्स करत चला, उत्तरं तुम्ही आहे ना मला आहे ना असे ड्रायव्हर भरतीला एवढे ऍडमिशन झाले रे मोकार, ते जागा एवढेसे फॉर्म इतके आले ना, आपल्याकडे ऍडमिशन एवढे जास्त होत आहेत, तुम्ही लाईव्हला काय येत नाही. पुन्हा मग नंतर काही मेसेज करा, सर लाईव्ह येत जा ड्रायव्हरचे, मग लाईव्ह येत जा, आपल्या मित्रांना शेअर करत जा ना लेक्चर. पेट्रोल गाडीमध्ये चोक कधी वापरतात? बघ हे चोक जुन्या काळात तुम्ही त्या मोटरसायकल्सला वगैरे सुद्धा चोक बघितला असेल. गरम इंजिनवर, हाय स्पीडवर इंजिन थंड इंजिन सुरू करताना मायलेज वाढवण्यासाठी, याचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे. बेसिक आपलं जनरली गावाकडचे पोरांना माहीत असते काय.
थंडीचे दिवस, आता थंडीच्या दिवसात तर हे कोल्ड स्टार्ट जे यावेळेस हे वापरलं जातं, लक्षात ठेवा. याच्यासाठी रिच मिक्सचर लागतं, रिच मिक्सचर त्याच्यासाठी वापरलं जातं. इंजिन थंड आहे ते सुरू करायचं आहे ना, तेव्हा हा चोक वापरला जातो. काय, थंड इंजिनला त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी. पुढे फ्युअल लाईन लिकेज असल्यास कोणता धोका संभवतो? लिकेज आहे फ्युअल लाईन, काय धोका होणार? मायलेज वाढणार, वाढणार, इंजिन स्मूथ चालणार, आग लागण्याचा धोका आहे, ब्रेक लॉक आहे, सरळ आहे. ऑप्शन एवढा सोपा आहे की डोकं लावायचं काम नाहीये, लावताय डोकं. वर तो चोक बरोबर कोल्ड इंजिन, एवढं लक्षात ठेवा, सीसी लक्षात ठेवा. आता जर इंजिन लिकेज झालं तर सेठ गाडी पेटू शकते. आपण बघतो ना गाड्या पेटतात वगैरे, याच्यामध्ये याचं हे रिझन असतं बऱ्याच वेळेस. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, कॉमन रेल डिझेल सिस्टीममध्ये फ्यूल कसा दाब असतो? बघा, कॉमन रेल डिझेल सिस्टीम फ्यूलचा दाब कसा असतो? कमी, मध्यम, अत्यंत जास्त दाब नसतो. कॉमन रेल डिझेल सिस्टीम मध्ये म्हटलंय तुम्हाला. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. CRDS, CRDS असं याला म्हटलं जातं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. यामधला जो दाब असतो ना तो अत्यंत जास्त असतो. ह्याच्यातला दाब हा अत्यंत जास्त असतो, 1000 प्लस बार एवढा तो दाब असतो. आपल्याला माहिती बॅरोमीटरने काय मोजतो आपण, माहिती ना? बॅरोमीटर विज्ञानाचा प्रश्न आहे. पुढे इंजेक्टर जाम झाल्यास कोणती समस्या दिसते? बघा, इंजेक्टर जाम झालाय, overspeed, rough idling, misfiring, brake fade, tyre wear. Injector jam झालंय. 25 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, उत्तर द्यावं लागेल. काय होतंय? रफ आयडलिंग किंवा मिसफायरिंग ही समस्या या ठिकाणी इंजेक्टर जाम झाल्यास उद्भवू शकते, ते तुम्हाला लक्षात ठेवायचंय. पुढे जातोय मी. फ्युएल टँक वारंवार पूर्ण रिकामा जर आम्ही ठेवला तर काय होऊ शकतं? इंधनच नाही, भाऊचा किसा खाली झालाय आणि मग तो राहतोय रिकामा, मायलेज वाढणार, रिकामा ठेवलाय, आराम भेटतोय, पंप थंड राहतो, गंज आणि पंप खराब होतो, काहीच फरक पडत नाही. 26 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. बघा, वारंवार तुम्ही जर रिकामा ठेवला ना तर त्या टाकीलाच गंज येऊ शकतो, पंप सुद्धा खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे इंधन असलं पाहिजे थोडंफार. ओके, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, डिझेल फ्युएलमध्ये पाणी मिसळल्यास सर्वात आधी कोणता भाग खराब होतो? जर पाणी मिक्स झालं तर कशावर इफेक्ट होईल? डिझेल आहे, त्याच्यात जर पाणी मिक्स झालं, एअर फिल्टर खराब होणार, इंजेक्टर किंवा फ्युएल पंप खराब होणार, सायलेन्सर खराब होणार की रेडिएटर खराब होणार पाण्यामुळे? बरं, 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. पाणी गेलं तर सगळ्यात आधी काय खराब होतं? सगळ्यात आधी खराब होतं इंजेक्टर किंवा फ्युएल पंप जो आहे हा सगळ्यात आधी खराब होतो पाणी गेल्यामुळे, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे डिझेल हेट्स वॉटर असं लक्षात ठेवू शकतो. डिझेलला पाणी चालत नाही. इंजिनला फ्युल पुरवठा अनियमित झाला तर काय होईल?
इंधनच पोहोचत नाही इंजिनपर्यंत, काय होणार? इंजिन नॉकिंग होईल, इंजिन स्टॅलिंग होईल, ब्रेक फेल होईल, टायर बस्ट होईल. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय होतंय आता? फ्युअल जर इंधन जातच नाहीये ते इंजिनपर्यंत तर काय होणार आहे? त्याला इंजिन स्टॅलिंग म्हटलं जातं. इंजिन बंद पडणार, गाडी बंद पडणार. काय गाडी बंद पडणार? सरळ फ्युअल इरेग्युलरिटी आहे ती, गाडी बंद पडणार. दुसरं काय होणार आहे? आधुनिक पेट्रोल गाड्यामध्ये कार्बोरेटर का वापरत नाही? फार महत्वाचा मुद्दा आहे. कार्बोरेटर आधी पेट्रोल आधीच्या गाड्यांमध्ये वापरायचे, आता नाही वापरत पेट्रोल गाड्यांमध्ये. महाग आहे, जड आहे, एमिशन आणि इफिशियन्सी कमी होते, त्यामुळे वेग कमी करतं कार्बोरेटर. माहीत पाहिजे, कार्बोरेटर हा फार महत्वाचा शब्द आहे वाहन चालक भरतीसाठी तुम्हाला. हे इमिशन करत आहे, हे इफिशियन्सी कमी करत आहे कार्बोरेटर, त्यामुळे याचा वापर आता हे होतंय, केला जात नाहीये, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. फ्युअल फिल्टर वेळेवर न बदलल्यास काय होऊ शकतं? बघा, फ्युअल फिल्टर बदलत राहिलं पाहिजे. किती किमी नंतर काय ते मी सांगत आलोय तुम्हाला. इंजिन ऑइल खराब होतंय, फ्युअल पंप आणि इंजेक्टरवर ताण येतोय, बॅटरी डिस्चार्ज होते, ब्रेक पेडल हार्ड होतंय. सांगा मला कोणाकोणाला या लेक्चरचा फायदा होतोय, किती जणांना हे लेक्चर डेली लाईव्ह बघायचे, मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. लाईक करा, शेअर करत चला. टॉप फॅन्स निवडायचे आहेत आपल्याला, कोण कोण टॉप फॅन्स आहेत त्यांना GK, Marathi, English याच्या नोट्स भेटणार आहेत, त्या तुम्हाला कॉमन सगळ्या परीक्षांना कामाला येणार आहे. ओके, इथे सिलेबसनुसार जे जे करायचं ते ते करा. चालू घडामोडीच्या नोट्स सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. अंकुश भाऊ 1 नंबर आहे, अखिलेश जी 2 नंबर आहे आणि रामप्रसाद जाधव असतील कदाचित 3 नंबर आहेत. ओके, पहिले तिघे जण आहेत, तुम्हाला नोट्स भेटू शकतात. तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुमचं हे पाठवून द्या स्क्रीनशॉट, त्या नंबरवरून तुम्हाला नोट्स भेटून जातील. जनरल नोट्स आहेत त्या. यस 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 का हा गावठी भाऊ तुम्ही आले आणि मी चाललो. कसं आहे आपलं काम वेळेवर असतं, तरी आज 15 मिनिटं लेट घेतलं मी लेक्चर. काय होतंय या ठिकाणी ना, फ्युअल पंप आणि इंजेक्टरवर ताण येतो आहे, जर वेळेवर बदललं नाही तर हा प्रॉब्लेम आहे, लक्षात ठेवावा लागेल. क्लोज फ्युल फिल्टरमुळे हे होतं आहे. चला, जे टॉप फॅन्स आहेत त्यांना हा नंबर आहे 8698343312, स्क्रीनशॉट काढून घ्या तुमच्या याची. हां, थोडीशी तब्येत आहे जरा लहानसं ऑपरेशन झाल्यामुळे, त्यामुळे थोडं हळू बोलतोय. हां, शिपाई भरतीची बॅच 60% डिस्काउंटमध्ये, चालकची 60%, क्लर्कची 60%. abhyas katta ॲप हे तुम्हाला सांगतो, जेवढं सांगतोय त्याच्यापेक्षा खूप जास्त मी देणार आहे. आधी आपण गप्पा आणत नाही, आपला डायरेक्ट कार्यक्रम राहतो. हां, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, पटपट पटपट जॉईन व्हा. PYQ, test paper आणि नोट्स या तिघांची स्वतंत्र बॅचेस चालू केले आहे, त्याही तुम्ही घेऊ शकता. PDF भेटतील, लाईव्ह भेटतील, रेकॉर्डेड भेटतील, सगळे भेटेल. चला थांबूया, धन्यवाद.